लिक्विड फंड भाग दोन मध्ये आपण हे बघणार आहे की काही mutual funds I M P एसच्या द्वारे आपल्याला इमिजिएटली आपल्या खात्यात पन्नास हजार रुपयेपर्यंतचे पैसे लगेच ट्रान्सफर करतात. आता I M P S ही बँकेत चालू झालेली एक नवीन प्रणाली आहे, इमिजिएट पेमेंट सर्व्हिसेस. आता याच्याद्वारे आपण लिक्विड फंडमध्ये गुंतवणूक करून पन्नास हजार रुपये जास्तीत जास्त अशा पद्धतीनं आपण आपले पैसे विड्रॉ करू शकतो. आता यामध्ये आपल्याला कुठल्याही म्युच्युअल फंडचं ऑफिस चालू आहे, बंद आहे हे बघायची आवश्यकता नाही, कारण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ऑनलाईन तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मग हे पैसे कधी आपण काढू शकतो? तर हे पैसे आपण कधीही काढू शकतो. रात्री, मध्यरात्री कधीही आपल्याला पैशाची गरज लागली तर पन्नास हजार रुपयेपर्यंत आपण हे पैसे विड्रॉ करू शकतो. आणि सर्वात सुंदर गोष्ट, हे पैसे तुम्ही शनिवार रविवारीही काढू शकता व त्यावरती आपल्याला लिक्विड फंडाचे रिटर्न्स मिळू शकतात. अधिक माहितीसाठी कुठल्या म्युच्युअल फंड्समध्ये ही सर्व्हिस उपलब्ध आहे आणि आपण त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घेऊ शकतो यासाठी खाली दिलेल्या आमच्या नंबरवर संपर्क साधा आणि आपला जास्तीत जास्त फायदा करून घ्या. धन्यवाद.